A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या माध्यमातून आजपासून राज्यभरात दहावीच्या परीक्षेला सुरुवात झाली आहे. पारनेर तालुक्यातील टाकळी, ढोकेश्वर आणि वासुंदे येथील परीक्षा केंद्रावर केंद्रप्रमुखांनी परीक्षेच्या सुरळीत आयोजनासाठी विशेष तयारी केली होती. विद्यार्थ्यांची कॉपीमुक्त परीक्षा होण्यासाठी परीक्षा केंद्रावर पोहोचल्यावर त्यांची कसून तपासणी करण्यात आली. तसेच बाहेरून कुठलाही त्रास होणार नाही याची दक्षता घेत पारनेर पोलीस ठाण्याच्या वतीने कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला. आज टाकळी ढोकेश्वर येथे पारनेर श्रीगोंदा तालुक्याचे प्रांताधिकारी श्रीकुमार चिंचकर यांनी अचानक परीक्षा केंद्राला भेट देत पाहणी केली. यावेळी त्यांनी केंद्रप्रमुखांना काही महत्त्वाच्या सूचना देत परीक्षा सुरळीत पार पाडण्यासाठी मार्गदर्शन केले. राज्यभरातील सोळा लाख अकरा हजार सहाशे दहा विद्यार्थी यंदाच्या दहावीच्या परीक्षेसाठी प्रविष्ट झाले असून त्यामध्ये आठ लाख चौसष्ट हजार एकशे वीस मुले, सात लाख सत्तेचाळीस हजार चारशे एकाहत्तर मुली आणि एकोणीस ट्रान्सजेंडर विद्यार्थी परीक्षा देत आहेत. गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी शिक्षण मंडळाने मोठा निर्णय घेत सातशे एक परीक्षा केंद्रावरील संपूर्ण स्टाफ बदलला आहे. तसेच राज्यभरातील परीक्षा केंद्रांवर जिल्हा प्रशासनामार्फत ड्रोन कॅमेऱ्याद्वारे देखरेख ठेवण्यात येणार आहे.
माझे नाव श्रीमती नरवडे अनिता पुंजाहरी. केंद्र क्रमांक आहे आमचा बावीस तीस. शाळेचं नाव न्यू इंग्लिश स्कूल वासुंदे आणि त्या अंतर्गत शाळा आहेत आमची शाळा न्यू इंग्लिश स्कूल वासुंदे, नंतर नवजीवन माध्यमिक विद्यालय मांडवे, तिसरी शाळा आहे प्रगत विद्यालय वनकुटे, चौथी मलविन विद्यालय पळशी, पाचवी नूतन माध्यमिक विद्यालय खडकवाडी, सहावी शाळा आहे शासकीय आश्रमशाळा पळशी आणि सातवी शाळा आहे मेहेरबाबा माध्यमिक विद्यालय वडगाव सावता. तर एकूण विद्यार्थी संख्या आमच्या शाळेमध्ये किंवा केंद्रामध्ये जे आहे ते आहे टो टोटल दोनशे पासष्ट. ब्लॉक आहेत अकरा. दिव्यांगांसाठी एक सेपरेट ब्लॉक केलेला आहे, म्हणजे ब्लॉकची संख्या एकूण आहे बारा. यामध्ये सुविधा म्हटलं तर आम्ही कॅमेरे वगैरे बसवलेले आहेत, पाच सी सी टी व्ही कॅमेरे सगळीकडे, म्हणजे पाच बाजूला पाच बसवलेले, पाठीमागे दोन, पुढे दोन आणि टॉयलेटच्या या परिसरामध्ये एक. नंतर मग पोलीस फोर्स वगैरे या ठिकाणी जादा मागवला होता, त्या पद्धतीने ते पण उपस्थित आहेत. बैठे स्क्वॉड पण या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. व्यवस्थितरित्या सर्व लेडीज स्टाफने मुलींची या ठिकाणी तपासणी किंवा चेकिंग केलेली आहे. त्याचबरोबर जेंट्स टीचर जे आहेत त्यांनी मुलांची व्यवस्थितरित्या तपासणी त्या या ठिकाणी करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे चांगल्या वातावरणामध्ये परीक्षा या ठिकाणी संपन्न झालेली आहे आणि आता उत्तरपत्रिका, प्रश्नपत्रिका वाटप या ठिकाणी झालेलं आहे. आलेल्या प्रश्नपत्रिका सील करून या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहे.
माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या आदेशानुसार आता बारावी आणि दहावीचे परीक्षा ज्या सुरू आहेत त्या परीक्षा कॉपीमुक्त अभियान आणि त्या अनुषंगाने एकदम चांगल्या पद्धतीने परीक्षा होण्यासाठी फ्लाइंग स्क्वॉड म्हणून आमची नियुक्ती केली. त्याच्यामध्ये एक महिला पथक, महिला कर्मचारी पण आहेत. आम्ही इथं आता आज टाकळी ढोकेश्वरला भेट दिली. इथून पुढे टाक भाळवणी वगैरे या सगळ्या केंद्रांना आपण भेट देणार आहोत. तर सध्या तरी चांगल्या चांगल्या पद्धतीने सुरळीतरित्या परीक्षा चालू आहे.
मी केंद्र संचालक सदानंद सोनावळे, महात्मा फुले विद्यालय भाळवणी, मूळ माझी शाळा भाळवणी या टाकळी ढोकेश्वरच्या केंद्र क्रमांक बावीस सत्तावीसवर केंद्र केंद्र संचालक म्हणून माझी नियुक्ती करण्यात आली आहे. आज सकाळी दहा वाजता मराठीचा पेपर सुरू करण्यासाठी विद्यालयातील एकोणीस ब्लॉकमध्ये चारशे एकाहत्तर विद्यार्थी दहावीच्या परीक्षेला प्रविष्ट असून एकोणीस ब्लॉकमध्ये एकोणीस पर्यवेक्षकांसह बरोबर अकरा वाजता पेपर सुरू झाला. पेपर अतिशय शांत आणि चांगल्या पद्धतीने सुरू असून कुठल्याही प्रकारचा गैरमार्गाचा वापर किंवा इतर कोणत्याही प्रकारचा बाह्य उपद्रव इथं अजिबात झाला नाही आणि परीक्षा अतिशय सुरळीत सुरू आहे.
या ठिकाणी.
या ठिकाणी पुरेसा पोलीस बंदोबस्त उपलब्ध आहे, त्यामुळे बाहेरून कुठल्याही प्रकारचा उपद्रव वगैरे होत नाही. शासनाच्या आणि राज्य शासनाच्या धोरणानुसार सर्व ब्लॉकमध्ये वेबकास्टिंगचं चित्रीकरण चालू आहे. वॉर रूमशी त्याचं थेट चित्रीकरण पोहोच होत आहे, त्यामुळं इथं कुठल्याही प्रकारची काही अडचण नाही.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.